दरम्यान महायुतीचं जागा वाटप अद्याप रखडलंय ते मनसेमुळे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. 3 जागांवरील गुंतागुंत मनसेच्या एंट्रीमुळे आणखी वाढली आहे. नाशिक, दक्षिण मुंबई आणि शिर्डी या जागांवर तिढा आहे. शिंदेंच्या शिवसेनेला लोकसभेच्या 13 जागा हव्या आहेत, मात्र भाजप 10च्या वर जागा द्यायला तयार नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान कुणामुळेही उशीर होत नसून 5 मिनिटांत जागा वाटप होईल अशी परिस्थिती असल्याची प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली आहे.
बावनकुळे साहेब, आपण जसं सांगताय चाचपणी सुरू आहे, अगदी अखेरच्या टप्प्यात आहे, पण मनसेच्या एंट्रीमुळे या चाचपणीला वेळून लिस्ट जाहीर करायला वेळ.
कुणामुळे वेळ होत नाही आहे. 5 मिनिटात संपेल अशी स्थिती आहे आणि आमची आता अंतिम चर्चा झाली आहे. निश्चितपणे लवकरच शिक्कामोर्तब होईल.
मनसेमुळे कोणत्या जागांवर तिढा आहे पाहूया एकदा ग्राफिक्सच्या माध्यमातून. नाशिक, दक्षिण मुंबई आणि शिर्डी या त्या 3 जागा आहेत. यापैकी दक्षिण मुंबई ही मनसेला दिली जाण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते, सूत्रांकडून तशी माहिती मिळते.